25 जानेवारी गुरुपुष्यामृत योग आणि शाकंभरी पौर्णिमा एकाच दिवशी आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, लक्ष्मीची कृपा होईल. तर यासाठी तुम्हाला 2 लवंग आणि 2 विलायची घ्यायची आहे आणि हे चारही गोष्टी आपल्या उजव्या हातात घेऊन देवघरासमोर बसून देवीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या वस्तूंवर ते आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू शकता. फक्त श्रद्धेने आणि मनापासून उपासनेची गरज असते. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमची कृपा आमच्यावर होऊ दे, आमच्या जीवनातले अडथळे कमी होऊ दे, नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. एखादी मनातली इच्छा सुद्धा असेल तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर हे झाल्यानंतर आपल्याला हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या देवघरात ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू.